वसुमती मॅरेथॉन खुल्या स्पर्धा 2026 या स्पर्धेच्या आयोजनासाठी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उद्घाटक हार्दिकजी जोशी सर, ज्यांची सिनेमामध्ये असेल, टीव्हीमध्ये असेल आणि ग्रामीण भागामध्ये, सगळ्या शहरामध्ये सगळीकडे क्रेज आहे तसे राणादा, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी राहुलजी गुप्ता सर, SDM विकास माने साहेब, DYSP Rajkumarji केंद्रे सर, तहसीलदार शारदा दळवी मॅडम, आपल्या इथले गट विकास अधिकारी प्रफुलजी तोटेवार सर, रामचंद्र बागल साहेब, मुंजाजी इंगोले साहेब, या नगरीच्या नगराध्यक्षा तथा प्रथम नागरिक सौभाग्यवती सुनीताताई बाहेती, माझ्या भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष कांचनताई शिंदे, बाजार समितीचे सभापती तानाजीराव भेंडे साहेब, उपसभापती सचिन भोसले साहेब, जवळा बाजार मार्केट कमिटी उपसभापती लाखुंडे साहेब, या स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, सगळेच ज्यांनी या स्पर्धेमध्ये काम करत असताना मागच्या 10 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये सेवा प्रतिष्ठान असेल, मित्रमंडळ असेल, याच्या माध्यमातून ज्या समाज उपयोगी काम करतात आणि फक्त माझं नाव पुढे करतात ते सगळेच कार्यकर्ते. आज आपल्या इथं वसुमती मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तब्बल 3 वर्ष झालं आपण ही स्पर्धा घेतोय की ज्या माध्यमातून शरीराचं महत्व, धावण्याचं महत्व आणि आरोग्याचं महत्व लोकांना कळालं पाहिजे. हेल्दी वसमत म्हणून आपण याची संकल्पना सुरू केलेली आहे. आज आपण बघितलं असेल की तरुण मंडळी गावागावामध्ये असेल, शहरामध्ये असेल, व्यसनाच्या विळख्यात अडकत आहे, पण त्यांना त्या व्यसनाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला या वेगवेगळ्या स्पर्धा आयोजन करावं लागत असते आणि कुठेही त्यांनी वेगवेगळ्या व्यसनाच्या आहारी न लागता आपलं शरीर कसलं पाहिजे, धावण्याची स्पर्धा असू द्या, व्यायाम असू द्या, की ज्याच्या माध्यमातून उद्याचं भवितव्य या वसमत शहराचं असेल, या मतदारसंघाचं असेल, या जिल्ह्याचं असेल, हे वाढवण्यासाठी, त्यांचं नावलौकिक वाढवण्यासाठी, या शहराची आपली भूमिका वाढवण्यासाठी त्यांना काम करावं लागतंय. आज या स्पर्धेचं आयोजन करत असताना 3 वर्षापासून आम्ही छोट्या प्रमाणात सुरुवात जरी केली असेल तरी या स्पर्धेचं जे आपले वसुमती महोत्सव आहे, वसुमती महोत्सवमध्ये आपलं वसमत हेल्दी वसमत ही जे आपण स्लोगन दिले की त्या माध्यमातून आपल्याला या वसमत शहरातील जडणघडण करत असताना आपल्या वसमत शहराचं नाव मोठं झालं पाहिजे. या वसमत शहराची सांस्कृतिक असेल, क्रीडा विभागात असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये विकासामध्ये असेल, एक वेगळी भरारी निर्माण झाली पाहिजे. यासाठीचा हा आपला काम आहे. कलेक्टर साहेब, आम्ही तुम्हाला मुद्दाम या स्पर्धेला बोलवलंय. आज आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुद्धा 10 किलोमीटरच्या रेसमध्ये धावणार आहेत. बरोबर आहे सर?
राणादा, तुम्हाला आम्ही कंपल्सरी करणार नाही, तुमची इच्छा असली तर तुम्ही पण पळा. पण कलेक्टर साहेबांना मुद्दाम मी या कार्यक्रमासाठी बोलवलं की आमचा हा राजकीय स्टेज नाही. निवडणुकीपुरतं 4-2 दिवस आम्ही राजकारण करत असतो, पण सातत्याने या वसमत शहरासाठी, या वसमतच्या विकासासाठी आपल्याला काय काय करता येईल. आज तुम्ही आले तरी तुम्हाला आम्ही असं तसं जाऊ देणार नाही, कारण या वसमत शहरामध्ये MPSC UPSC करणाऱ्या मुलांची संख्या असेल, स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त सहभाग घेणारी मुलं असतील. सगळ्या परीक्षा आता स्पर्धेच्या माध्यमातून तयार झालेल्या. तुम्हाला तलाठ्याची परीक्षा द्यायची असेल, ग्रामसेवकाची द्यायची असेल, PSI व्हायचं असेल, पोलीस व्हायचं असेल, मग आम्ही आमच्या शहरामध्ये 2 मोठ्या रिडिंग हॉल तयार केले. पण त्यासाठी कलेक्टर साहेब आपल्याकडे मुद्दाम आले की या याच्यामध्ये ते कलेक्टर जे हॉल आपण बहिर्जी शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये केलाय, दुसरा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या उजव्या साईडला केलाय, की ज्या माध्यमातून शिक्षणाचं महत्व वाढलं पाहिजे, या शहरातील मुलांच्या एज्युकेशनमध्ये त्याच्यामध्ये भर पडली पाहिजे. त्यांना जे शिक्षणाच्या बाबतीमध्ये ग्रामीण भागातील मुलं आहेत साहेब, इथलं आपण ह्युमन इंडेक्स जर बघितला तर तिथं खूप कमी प्रमाणात आहे. या त्यांच्या उत्पन्नाच्या जोरावर हे मोठ्या शहरामध्ये जाऊन शिकत नाहीत, पण त्या धर्तीचं शिक्षण या माझ्या वसमत शहरामध्ये भेटलं पाहिजे. त्यामुळं जे स्पर्धा परीक्षा UPSC असतील, MPSC असतील, त्या बाकीच्या ज्या सगळ्या स्पर्धा आहेत त्यासाठी आज आपल्याकडे कलेक्टर साहेब आलेले आहेत. ते दोन्ही त्या रिडिंग हॉलचं आणि वाचनालयाची तिथं प्रत्यक्षात पाहणी करणार आहेत आणि त्या बाबतीमध्ये आपल्याला जास्त निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होणार आहे. या वसमत शहरामध्ये आपल्या सगळ्यांना विनंती करतो की टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्या कलेक्टर साहेबांचं स्वागत केलं पाहिजे. जे जे काही या वसमत शहरासाठी पुढच्या काळामध्ये करता येईल, कारण आपण बघितलं असेल की हे काम करत असताना या वसमत शहराची सार्वजनिक जडणघडण कशा पद्धतीने होत असते, त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. पुढच्या काळामध्ये आपल्या इथं आपण एक मोठं क्रीडा संकुल उभारण्याचं काम करतोय साहेब. आपण 5.5 एकर जागा, ही जी जागा ग्रामविकास विभागाकडे होती, पण मागच्या काळामध्ये हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण ही क्रीडा विभागासाठी केलेली आहे. एक मोठं क्रीडा भवन या विभागात झालं पाहिजे की ज्या माध्यमातून कबड्डीसाठी या वसमत शहर, वसमत तालुका हा महाराष्ट्रामध्ये नावाजलेला तालुका होता, पण आता काही प्रमाणात कुस्त्यामध्ये असेल, कबड्डीमध्ये असेल, क्रिकेटमध्ये असेल, फुटबॉलमध्ये असेल, या सगळ्या ठिकाणी आपल्या वसमतकरांचं नाव झालं पाहिजे. यासाठी आपल्याला एक क्रीडा संकुल उभं राहायचंय. एक कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी म्हणून मी बघतोय की सातत्यानं आपण हे केलं पाहिजे का, ते केलं पाहिजे का, सगळ्या लोकप्रतिनिधीशी संपर्कात राहून त्यांनी आपल्या या जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे असे आपल्याला कलेक्टर सुद्धा आपल्याला त्या माध्यमातून लाभलेले आहेत. या बाबतीमध्ये आपण सगळ्या जणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. मी या सगळ्यांचं पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. आज ही स्पर्धा आपली स्टेट लेवलला असेल, पण आंतरराष्ट्रीय लेवलला या 4 वर्षामध्ये या स्पर्धेचं नाव झालं पाहिजे, यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेचा आयोजनासाठी, या यशस्वीतेसाठी एका फक्त राजू नवघरेचं नाव पुढे करून जे सगळेजण या कार्यक्रमासाठी झटतात त्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय त्या सगळ्यांचं मी त्याच्यामध्ये स्वागत करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद भैयासाहेब. स्पर्धक समोर बसलेल्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे की आपण स्टेजच्या समोर यायचंय. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांची आपण कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रमुख उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे, तुझ्यात जीव रंगला मालिका फेम हार्दिक जोशी उर्फ राणादा. राणादा, आपण मुंबईसारख्या शहरामध्ये जन्मून एक अस्सल मराठमोळी भूमिका या तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून आपण साकारली आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेला आपलं वेड लागलं. परंतु राणादा, तसंच या वसमत तालुक्यामध्ये तुमचा जसं तुझ्यात जीव रंगला, तसं ही वसमत तालुक्याची जनता आदरणीय राजूभाई नवघरे यांना म्हणती, भैया तुमच्यात आमचा जीव रंगला. इतकं प्रेम या जनतेचं भैयावर आणि भैयाचं जनतेवर या ठिकाणी राणादा आहे. आपण तत्पूर्वी या वसमतचे आर्टिस्ट ऋषिकेश नरवाडे यांनी अतिशय सुंदर अशी ऑइल पेंटिंग राणादासाठी तयार केली आहे. मी ऋषिकेश नरवाडे आणि आदरणीय भैया यांना विनंती करतो की आपण ती पेंटिंग या ठिकाणी राणादाला द्यायची आहे. कलेला शब्दांची गरज नसते, कारण ती थेट मनाशी संवाद साधते. वसमतचा तरुण हा सर्जनशील कलाकार आर्टिस्ट ऋषिकेश नरवाडे यांनी अतिशय सुंदर अशी पेंटिंग या ठिकाणी राणादासाठी तयार केलेली आहे. या ठिकाणी सन्माननीय ग्रामीणचे API Gorade साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचंय. त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी बाळा बांगर यांना विनंती करतो की आपण साहेबांचा स्वागत करायचंय. यानंतर तुझ्यात जीव रंगला मालिका फेम हार्दिक जोशी उर्फ राणादा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार वसमतकर, कसं काय चालतंय ना वा? अहो, वय नाही हो, चालते की म्हणायचं असतं. तर मला असं वाटतं सगळ्यात आधी मला बघितल्यावर असं वाटलं असेल कोणतरी डुप्लिकेट राणा आणला इथे. काय करू, मी पण थोडासा फिटनेस फ्रीक आहे. आमचं काम जसं आहे तसं शरीर आम्हाला बनवावं लागतं. खूप छान वाटलं जेव्हा इथे आलो. या भागात मी पहिल्यांदाच आलो, याआधी कधीच आलो नाही मी. तर नांदेड भागात जेव्हा असं मला कळलं की वसमतला जायचंय, नवीन नवीन नावं ऐकतो किंवा ऐकून असतं की इथे जायचंय आणि आपल्याला लोकांना भेटायचंय तेव्हा खूप छान वाटतं. एक कलाकार म्हणून गर्वाची एक गोष्ट आहे की प्रेक्षकांमुळे जे तुम्ही आमच्यावर प्रेम करता त्यामुळे अशा नवीन नवीन भागात आम्हाला जाण्याची संधी मिळते आणि सर्व प्रेक्षकांना भेटायची संधी मिळते. राजू भैया, खरंच तुमचे खूप खूप आभार की तुम्ही मला बोलवलं आणि तेही अशा एका कार्यक्रमाला जिथे खरंच फिटनेसचं एक आपण महत्व सांगण्याचं, एक योगदान देण्याचं आपल्याला एक वेळ मिळते. मी एकच सांगेन की खूप छान आहे की तुम्ही हा एक उपक्रम राबवलेला आहे, कारण की मला असं वाटतंय की जेव्हा एखादे नेते असतात किंवा आमदार असतात किंवा कुठलाही नेता की जिथे त्याच्या भागाचा तो एक फिटनेस, आपण फिटनेसच म्हणू, कारण की फिटनेस करण्याच्या मागे असतं की सुधारण्याच्या मागे असतं, पण त्यांनी एक वेगळा उपक्रम हा केलेला आहे की मॅरेथॉन. मला असं वाटतंय की प्रत्येकाने आपल्या आयुष्यात हा वेळ आपल्याला दिला पाहिजे, कारण की कुठेतरी आपल्याच आयुष्यातली काही मिनिटं ही वाढणार आहेत. म्हणजे आज जरी एक दिवस तुम्ही स्वतःसाठी वेळ दिलाय, पण हा वेळ तुम्ही असा कायम ठेवत जा, कारण की आयुष्यामध्ये आपण खूप वेगळ्या ठिकाणी चाललेलो आहोत, मातीपासून लांब चाललेलो आहोत. सध्या सगळेच आताही सुद्धा बघा सगळ्यांचे मोबाईलवरती आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की स्वतःसाठी वेळ द्या आणि राजूभाईसारखी माणसं जर तुमच्या पाठीशी आहेत तर अजून काय पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही कायम फिटनेसकडे लक्ष द्या, कारण आपण हा वारसा आपण आपल्याकडे ठेवला तर आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो, कारण हीच आपली संस्कृती आहे, माती आपली संस्कृती आहे. म्हणजे भलेही मी मुंबईत वाढलो असेल, शहरात वाढलो असेल, इतर कलाकार असतील, इतर सगळे मंडळी असतील जे शहरात वाढले असतील, पण आपलं मूळ ही माती आहे, आपलं मूळ ही शेती आहे, आपले पूर्वज हे शेतकरीच होते, त्यामुळे हे कुठे आपल्याला विसरता कामा नये. त्यामुळे प्लीज अशा उपक्रमांमध्ये भाग घ्या. आणि खरंच राजू भैया खूप छान वाटते मला. आणि तुम्ही जे मगाशी म्हणालात की छोटंसं पाऊल तुम्ही उचललंय, तर हे छोटं पाऊल नाही आहे, हे खूप मोठं पाऊल आहे. आणि फक्त वसमत नाही, फक्त नांदेड नाही, तर खरंच जगभरात तुमचं प्रत्येकाचं नाव होणार आहे. तर छान प्रकारे धावा, स्वतःसाठी धावा, वसमतसाठी धावा, आपल्या महाराष्ट्रासाठी धावा आणि तुमचं हे या जिल्ह्याचं नाव अख्ख्या जगभरात करा की बघा आम्ही वर्षातून एकदा का होईना फिटनेससाठी आम्ही धावतो. आणि खूप छान छान स्वतःसाठी जगा आणि तुमच्या पाठीशी तुम्ही आहेतच, असं आमच्या पाठीशी पण राहा. म्हणजे तुम्ही असे छान छान कार्यक्रम घ्याल तेव्हा फिटनेस तेव्हा आम्हाला बोलवत राहा. मला असं वाटतं की पुढच्या वर्षी सुद्धा मला बोलवत तर चालेल ना? वा डायलॉग हवाय का? कुठला डायलॉग हवाय? अहो बघा आता ते फोटो दिला, बायको पण पाटलाग सोडत नाही माझा.
काय इथे आलोय, चालतंय ना मग?
चालतंय की.
अहो चालतंय की. नाही, खूप खूप आभारी आहे. इथे मला तुम्ही बोलवलं आणि छान वाटतंय. असंच प्रेम आमच्यावरती करत राहा, जसं मालिकेवरती प्रेम केलं. आजही 5 वर्ष झाली मालिका संपून, तरी आज कुठेही कार्यक्रमात जातो तेव्हा तुझ्यात जीव रंगला गाणं लागतं. मग मी असा दिसत म्हणजे असा बारीक झालोय किंवा आता पुढच्या वेळेला जेव्हा येईल कदाचित तेव्हाही वेगळ्या रूपात असेल. त्यामुळे असंच प्रेम आमच्यावरती करत राहा, असे आशीर्वाद आमच्यावरती राहू देत, म्हणजे आम्ही नवीन नवीन रूपाने तुमच्या समोर येऊ. आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राजू भैयांच्या सुद्धा पाठीशी असू देत, म्हणजे ते अजून तुमच्यासाठी ताकदीने काम करते. पुन्हा एकदा म्हणतो, काय चालतंय मग?
चालतंय की.
आता जोरदार होऊन जाऊ दे. धन्यवाद.
धन्यवाद दादा. राणादा, तुम्ही त्या मालिकेतले नायक आहेत आणि हा आमचाही नायक आहे, वसमत विधानसभेचा राजूभैया नवघरे त्यांचं नाव आहे. धन्यवाद. त्यानंतर आदरणीय राहुलजी गुप्ता साहेब यांना विनंती करतो, आपण 2 मिनिटांमध्ये संबोधित करावं.
सर्व वसमतकरांना माझा नमस्कार. मी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता आपल्या सर्वांशी आता आज कडकडाची थंड आहे आणि मला असं वाटतं आताचे जे दोन स्पीकर आहेत त्यांनी आपल्यामध्ये जोश भरून दिलेला आहे. आणि आजची जी मॅरेथॉन स्पर्धा आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या आणि आयुष्यांसाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण सहभाग घ्यावा. आणि मी पण स्वतः आपल्यासोबत धावू लागलोय, मग त्याच्याबरोबर आपल्याबरोबर मी पण याच्यामध्ये कॉम्पीट करतोय. मग आपण सर्व जे खेळाडू आहे त्यांच्या मनापासून मी शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांच्या हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
धन्यवाद साहेब. त्यानंतर मी डॉक्टर नवनाथजी लोखंडे साहेब.